जळगाव शहर हादरलं, गोलाणी मार्केटमध्ये तरुणाचा खून, किरकोळ वादातून घडली धक्कादायक घटना. जळगाव शहरातील गजबजलेल्या गोलाणी मार्केट परिसरातील तळघरात आज दुपारी किरकोळ वादातून झालेल्या भांडणात एका तीस वर्षीय तरुणाला धारदार शस्त्राने भोसकल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव सोपान गोविंदा हटकर, वय तीस, रा. हरीविठ्ठल नगर, जळगाव असे असून प्राथमिक माहितीनुसार काही व्यक्तींमध्ये किरकोळ वाद झाला होता. वाद वाढत जाऊन ताणतणाव निर्माण झाला आणि आरोपीने धारदार शस्त्राने सोपानवर वार केले. गंभीर जखमी अवस्थेत सोपानला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिसर सील करून पंचनामा केला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून आरोपीच्या शोधासाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. या खुनामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता व संयम पाळण्याचे आवाहन केले आहे. महत्त्वाची माहिती. मृत सोपान गोविंदा हाटकर, तीस. घटनास्थळ गोलाणी मार्केट तळघर, जळगाव. कारण किरकोळ वादातून भांडण. तपास स्थानिक पोलिसांचा पुढील तपास सुरू. Vainganga news live network.